नमस्कार, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कोल्हारे.
बऱ्याच लोकांना आंबे लावायला लावले आणि आता ते लावलेल्या आंब्यांपैकी बरीचशी लोक मोठी गेली आहेत किंवा मोठी झालेली झाडं पण ते आणि मोठी आंब्याची झाडं.
नुसतं भाताचं नुकसान नाही झालं.
पीक विम्याचा वाईट अनुभव असल्यामुळे एकाही शेतकऱ्याने पीक विमा घेतला
नाही,
पीक विमा.
आणि आता भाताची अशी परिस्थिती आहे, भात जरी असतो उभं तरी खाली सगळं पाणी आहे, त्यामुळे काढणं खूप अवघड जातं शेतकऱ्यांचं आणि ते दाणे आहेत ते सगळे दाणे पडायला लागले, पडतायत आहे.
राजाभाऊ, इकडे बघा.
त्याच्यामुळे ते सरसकट म्हणण्यामागचा उद्देश असा होता की भाताचे दाणे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या माय मराठी 24x7 news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.